श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार. सर्वप्रथम सर्वांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज पिवळे वस्त्र घालायचं म्हणजे विसरून गेले, कधीच असं होत नाही माझ्याकडून की मी गुरुवारी पिवळं घालत नाही, मात्र आज मी व्हिडिओ करताना विसरून गेले. थोड्या वेळानं घालेन आणि मगच दिवस आजचा घालवेन, कारण असं होतच नाही माझ्याकडून, पण आज चुकून झालं. तुम्ही पिवळे वस्त्र घालत चला. गुरुवारी पिवळे वस्त्र घातल्यामुळं काय होतं तर आपला गुरु चांगला होतो, आपला गुरु प्रबळ होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती लाभते. आपल्या आयुष्यामध्ये आपले कर्म चांगले असतील आणि आपण जर पिवळे वस्त्र, पाण्यामध्ये पिवळी हळद असं जर आजच्या दिवशी केलं, ह्याला तुळशीला कच्चं दूध, तर अत्यंत सुंदर प्रभाव आपल्या आयुष्यात आपल्याला बघायला मिळतात. सोबतच कर्म आणि कष्ट हे गरजेचेच आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन तीन प्रकारचे दिवे सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यातील सगळे कष्ट घालवतील. पण त्याआधी आपल्याला जाणून घ्यायचं आहे, डॉक्टर वसंत विजय महाराज यांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे आणि ही सर्व लोकांपर्यंत पोहोचावी अशी माझी इच्छा होती, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. की सगळ्यात आधी आपल्याला बघायचं आहे की दिवा आपण लावतो, रोज दिवा लावतो, तर ते तर असं म्हणतात, ते जे गुरुजी आहेत ते असं म्हणतात की प्रत्येक देव म्हणजे समजा तुमच्या देवघरामध्ये दहा देव असतील तर तुम्ही रोज दहा दिवे लावले पाहिजेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याकडे दहा पाहुणे आले तर आपण दहा जणांना दहा जे जेवणाची ताटं वाढतो, एक वाढत नाही. त्याचप्रमाणे दहा देवांना दहा नैवेद्य, दहा दिवे लावले गेले पाहिजेत. मात्र मला हे माहिती आहे, मीही लावत नाही, आपण सर्वसामान्य माणसं आहोत, एवढं तूप, एवढं तेल, एवढं अवेलेबल करणं कदाचित आपल्याकडून पॉसिबल होणार नाही. मात्र ज्यांची खरंच परिस्थिती खूप जास्त चांगली असेल आणि ते माझे व्हिडिओ बघत असतील आणि तुमच्याकडे समजा दहा देव आहेत आणि तुम्ही रोज संध्याकाळी दहा दिवे लावू शकत असाल तर तुम्हाला त्याचे फळ लाखो पटीनं मिळेल हेही सांगते, कारण तसं त्या गुरुजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. मात्र आपण आता सर्वसामान्यांबद्दल बोलूया की आपण रोज, मी स्वतः रोज सकाळी एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा लावते, संध्याकाळी एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा लावते, तुळशीपाशी एक दिवा लावते, हॉलमध्ये स्वामी समर्थांचा फोटो आहे तिथं एक दिवा लावते आणि स्वामी समर्थांची एक मूर्ती आहे तिथे एक उदबत्ती लावते. असे माझे दिवसातून जवळजवळ पाच सहा दिवे माझे होतात. मात्र प्रत्येक देवाला वेगळा, असा दिवा माझ्याकडूनही लावला जात नाही, पण त्यांनी वसंत महाराज तुम्हाला माहीत असतील, त्यांनी असं सांगितलेलं आहे की प्रत्येक देवाला वेगळा दिवा जर तुम्ही लावू शकलात तर त्याचा तुम्हाला लाभ जास्त होतो. आता का त्याचा लाभ जास्त होतो, तर दिवा जो असतो दि आणि गाईच्याच तुपाचा लावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही थोडे लावा पण गाईच्याच तुपाचे लावा किंवा तिळाच्या तेलाचे लावा. आपण दिवा लावतो याचं कारण काय आहे की आपलं शरीर हे हाडामासानं बनलेलं आहे. आपल्याला पोळी भाजी हे सगळं आपण खातो, देवापुढं आपण ठेवतो तो नैवेद्य, देव त्यातलं काहीतरी खातात का नाही, एक आपली श्रद्धा असते, एक आपली भावना असते, म्हणून आपण त्यांना नैवेद्य दाखवतो. मात्र त्या देवतांना सुद्धा ऊर्जेची गरज असते आणि ती ऊर्जेची गरज कुठून मिळते तर ती दिव्यातून मिळते. दिव्यातलं जसं तूप आणि तेल जसं संपतं, ते संपतं ते कुठं जातं तर ते देवांच्या शरीरामध्ये जातं. सूक्ष्म शरीर असतं देवांचं, देवांच्या शरीरामध्ये जातं आणि देवांना एक ज्योती मिळते, देवांना एक ऊर्जा मिळते, देवांना एक संरक्षण मिळतं, देवांना एक ऊर्जा चक्र मिळतं. तुम्ही बघा गणपतीचा फोटो असो, बरेच असे देव आहेत ज्यांच्या फोटोच्या मागं असा गोलाकार, लक्ष्मीच्या मागं असा सोनेरी प्रकाश असतो. म्हणजे देवाचं सूक्ष्म रूप आहे प्रकाश, आणि देवांना जितका आपण प्रकाश देऊ, म्हणून मी तुम्हाला सतत सांगत असते दीपदान करा, दिवे लावा. उगाचच नाही सांगत की एकवीस दिवे लावा, तीन दिवे लावा, एकावन्न दिवे लावा, सात दिवे लावा, आज इथं तीन दिवे लावा. तर दीपदानासारखं पुण्य, अन्नदानासारखं पुण्य जगात कुठलंही नाहीये. तर आपल्याला आत्ता बघायचं आहे की आपण ऋषीमुनींनी हा शोध लावलेला आहे की देवी देवतांपर्यंत काय पोचतं, तर तूप आणि तेल जे असतं, जे आपण जेवढं शुद्ध वापरू तितका त्याचा आपल्याला फायदा मिळतो. अग्नीच्या दोन पत्नी आहेत, स्वधा स्वाधा स्वधा आणि स्वाहा या दोन पत्नी आहेत. म्हणून आपण अग्नीत जेव्हा काहीही घालतो तेव्हा स्वाहा किंवा स्वधा म्हणतो. म्हणजे त्याद्वारे अग्नीच्या त्या दोन पत्नी ज्या आहेत त्या देवांपर्यंत ही ऊर्जा पोचवतात आणि देव देव त्यावेळेस म्हणतात की नाही, ह्यानं आपल्यापर्यंत या भक्तानं ऊर्जा पोचवलेली आहे, आता ह्याचं जे म्हणणं आहे हे ह्याच्यापर्यंत पोचवलंच पाहिजे. हे आहे दिव्याचं महत्व. काही लोक दिवा एकदाच लावतात किंवा लावतच नाहीत, किंवा दिवा कळकटलेला असतो, दिवा मळलेला असतो, रोज त्याच त्याच वाती वापरतात. अशा लोकांनी या चुका करू नका. तुम्हाला शक्य असेल तर कलाव्याच्या वाती वापरा, त्या जास्त चांगल्या असतात. नसतील तर तुम्ही कापसाच्याही वाती वापरू शकता. आणि वाती अत्यंत स्वस्त आहेत. सकाळ संध्याकाळ नाही, किमान सकाळीची वात तुम्ही संध्याकाळी वापरा, पण दुसऱ्या दिवशी सकाळी तरी ती वात बदला, कारण ती एक प्रकारचं निर्माल्य रूप होतं. ती जी वात असते त्याचं रूपांतर होतं निर्माल्यामध्ये, आणि मग आपल्याला त्याचं जे म्हणतो ना आपण, मी एवढं देवधर्म करते, मी एवढं दिवा लावते रोज, मी एवढं हे करते ते करते, तरी मला फळ मिळत नाही. तर या लहान लहान चुका आहेत की तीच तीच पेटलेली वात, तीच तीच प्रज्वलित काजळी धरलेली वात आपण तीच तीच लावतो. दिवा रोज घासणारी किती जण आहेत मला प्रामाणिकपणे सांगा. आमच्याकडे तुपाचा दिवा रोजच्या रोज घासला जातो. आमच्याकडे तामण तांब्या सुद्धा कधीतरी पितांबरी नसेल तर मी नुसत्या साबणानं घासते, मात्र घासलेलंच मी वापरते. समय आम्ही दिवसाआड घासतो आणि तुपाचा जो दिवा आहे तो रोजच्या रोज आम्ही घासतो. म्हणजे मी खरंच घासते, यामध्ये शंका नाही किंवा यामध्ये कोणतंही खोटं नाही. तर दोन गोष्टी लक्षात ठेवा, वात ही आपल्याला सकाळची तुम्ही संध्याकाळी वापरा, हरकत नाही, आणि बदलू शकत असाल तर बदला. एवढंसं म्हणजे जवळजवळ दोन महिने जाईल एवढं वातींचं बंडल फार तर फार वीस किंवा पंचवीस रुपयाला असतं. मग आपण इतकं सगळं करतो, मग वातीमध्ये कंजूसपणा का करतो? मी बऱ्याच घरात बघते, आहे तीच वात पुढं करतात, त्यामध्येच तेल घालतात, त्यामध्येच तूप घालतात आणि दिवा प्रज्वलित करतात. असं करायचं नाही. उष्ट्या ताटात वाढलेलं मी खाल्लंय उष्ट ताट आणि त्यातच तुम्हाला जेवण वाढलं, तुम्ही खाल का? नाही खाणार. म्हणून तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की दिवा घासत चला, दिव्यामधल्या वाती बदलत चला. आजची वात उद्या तुम्ही सकाळी पहिली निर्माल्यात टाका, एवढे एवढी राहती ती, आणि नवीन वात तुम्ही दिव्यामध्ये घाला. दिवा हा घासला गेलाच पाहिजे. दिव्याच्या खाली एक ताटली असलीच पाहिजे, दिव्याला आसन असलं पाहिजे. डायरेक्ट दवा दिवा जमिनीवर किंवा देवघरात असा लावायचा नाही. त्याच्या खाली चार फुलांच्या पाकळ्या, अक्षता किंवा ताटली. आता मी स्वतः ताटली ठेवलेली आहे. दिव्याच्या खाली ताटली ठेवायचीच आहे, कारण तो भूमातेचा अपमान होतो, भूमातेला चटका बसतो आणि भूमाता आपल्याला त्याचे वाईट परिणाम देते असं शास्त्र सांगतं. म्हणून तुम्हाला आधी मी यातली ही काही माहिती दिली. आता वळूया मेन की तुम्हाला जर बघा दोन वाती लावायच्या, एक वात लावायची नाही, एकाच्या दोन अशी घडी घालून सुद्धा लावायच्या नाही, दोन वातींची एक वात करायची आणि मगच लावायची. एक वातीचा तुम्हाला कोणताही फायदा होणार नाही. संकटे तुमच्यावर खूप संकटे असतील, जादूटोणा, तुम्हाला तुमची लक्ष्मी कुणी बांधली आहे, तुमचं घर कुणी बांधलं आहे, खूप शत्रू आहेत, संकट खूप आहेत, दुश्मन खूप आहेत. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तिळाच्या तेलाचा एक दिवा तयार करायचा आहे, दोन वाती त्यामध्ये घालायच्या आहेत आणि चिमूटभर मोहरी त्यामध्ये घालायची आहे. देवापुढे हा दिवा लावायचा आहे, त्याचं तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे, वातींचं तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे झालं पाहिजे. असा तुम्हाला सलग एकवीस दिवस हा दिवा लावायचा आहे. किती दिवस? एकवीस दिवस सलग हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. बावीसाव्या दिवशी तुम्ही बघाल की तुमची लक्ष्मी बांधली गेली आहे, तुमचं घर बांधलं गेलंय, संकटे, जादू टोणे किंवा शत्रू संकट जे काही आहे तुमचं, की काय जे तुम्हाला त्रास आहेत, संकटे आहेत, ते तुमची निघून जातील, सगळ्या बाधा दूर होतील. त्यानंतर हा उपाय कंटिन्यू केलात तरी चालेल, नाहीतर एकवीस दिवस तरी किमान करा.
आणि कायम केलात तर तुम्हाला या पीडा कधीच जाणवणार नाहीत. इतकी पिवळ्या मोहरीमध्ये जादू आहे. मी नेहमी सांगत असते बघा, पिवळी मोहरी जाळा, पिवळी मोहरी घरात टाका, ह्याला काहीतरी कारण आहेत, एक लॉजिक धरूनच मी बोलते, शास्त्राचा आधार घेऊनच मी बोलते. आता दुसरा जो दिवा आहे तो तुम्हाला व्यापार, ज्यांचा व्यवसाय चालत नाहीये, व्यापार चालत नाही, ज्यांना धनवृद्धी हवी आहे, ज्यांना बरकत हवी आहे, ज्यांना दरिद्रता ज्यांची पिच्छा सोडत नाहीये, अशांसाठी दुसरा दिवा आहे. त्यांनी काय करायचं आहे, तो दिव्यामध्ये तूप घालायचं आहे. दिवा पितळी चालेल, पंती पितळेचा चालेल, स्टीलचा चालेल, चांदीचा चालेल, कोणत्याही धातूचा चालेल, असं काही नाहीये. कुठलाही ॲल्युमिनियम नको. हल्ली ॲल्युमिनियम ते बघा चांदीसारखं दिसणारं असतं, ते वापरायचं नाही. पितळ वापरा, तांबं वापरा, स्टील वापरा किंवा तुम्हाला अजून कुठला तुमच्याकडे अवेलेबल असेल तो वापरा. ह्या तीनपैकी कुठलाही वापरा. त्यामध्ये तुम्हाला दोन थोडंसं तूप घालायचं आहे, आधी चमचाभर तूप घालायचं आहे, मग त्यामध्ये दोन इलायची वेलदोडा काय म्हणता तुम्ही त्याला ते घालायचे, किंवा वेलची, दोन वेलची अखंड हिरव्या सालीसकट आणि एक एवढासा भीमसेनी कापुराचा तुकडा. भीमसेनीच कापूर हवा आहे, साध्या कापुरामध्ये प्लॅस्टिक मिक्स असतं, त्याचा कोणताही फायदा होत नाही. भीमसेनी कापूर कुठंही मिळतो, काही अवघड नाहीये. एवढा तुकडा भीमसेनी कापूर असा दिवा तुम्हाला एकवीस दिवस प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या व्यवसायात भरभराट होईल, तुम्हाला धनलाभ होईल, तुमची प्रगती होईल, आर्थिक प्रगती तुमची चांगली होऊन तुमच्या आयुष्यामध्ये बरकत येईल. आता तिसरा दिवा, ज्यांना नजर दोष सारखा असतो की आमच्या घराला नजर लागली, माझ्या मुलांना नजर लागली, मुलं ऐकत नाहीयेत, मुलं वाईट संगतीला लागली आहेत, मुलं अभ्यास करत नाहीयेत, अशांसाठी तुम्हाला सांगते, एका दिव्यामध्ये तूप घालायचं, त्यामध्ये दोन काळी मिरी घालायच्या आणि कुलदेवी समोर, बाकीच्या देवांसमोर नाही, कुलदेवी समोर हा दिवा लावायचा. मुलं ऐकतील, नजर तोटका जादू टोना हे सगळं काही निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यात चांगली प्रगती होईल. तुमची एकदा मुलं ऐकू लागली की तुम्हाला कशातच क-, म्हणजे वाईट वाटणार नाही, नजर टोटके हे पण निघून जाईल. आता तुम्हाला कळलं असेल की कोणत्या दिव्याला काय वापरायचं, काय हवं असल्यावर काय वापरायचं. हा प्रश्न शंभर टक्के येणार, मला माहित आहे की ताई आम्ही तीन, तीन दिवे एकदम लावू शकतो का? तर हो, तुम्ही तिन्ही दिवे एकदम लावू शकता, मात्र तीन संख्येनं दिवा लावायचा नाहीये. तीन जर लावले तर एक एक एक्स्ट्रा नुसता दिवा तुम्हाला लावायचा आहे, म्हणजे एक एक्स्ट्रा दिवा, चौथा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तीन संख्येमध्ये दिवे तुम्हाला लावायचे नाहीयेत. मग जर तुम्ही हे तिन्ही एकदम लावणार असाल एकवीस दिवस, तर एक दिवा जो आहे तो असाच एक्स्ट्रा तुम्हाला लावायचा आहे, त्यात काहीही घालायचं नाहीये. लक्षात ठेवा, तिन्ही दिवे म्हणजे तिन्ही अडचणी तुमच्या आयुष्यात असतील तर तिन्ही दिवे तुम्ही एकदम लावू शकता.
एकवीस दिवस सलग म्हणजे तुमचा पिरियड येऊन गेल्यानंतर पाचव्या दिवशीपासून सुरुवात करा. घरातल्या पुरुषांवर आपण अवलंबून राहू शकत नाही, कारण ते असं पूर्णत्वाला कुठल्या गोष्टी नेत नाहीत. त्यामुळे तुम्ही स्वतः करायचं आहे. पिरियड होऊन गेला की पाचव्या दिवशी सुरुवात करा, सलग एकवीस दिवस मिळतील आणि तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. अगदी खरंच हा प्रयोग करून बघा, लाखात एक उपाय आहे, कराच तुम्ही. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.